नांदेड जिल्ह्यातील बोंडार या ठिकाणी घडलेल्या प्रसंगाचा, घटनेचा सर्वप्रथम निषेध करतो. त्या अनुषंगाने नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब यांच्या कार्यालयातून मला काल फोन आला की आज मराठा समाजाची बोंडार विषयावरती मिटिंग आहे, परंतु त्या मिटिंगला मी हजर राहणार होतो. परंतु दरवर्षी आम्ही शिवराज्याभिषेक सोहळा सहा जून राज्याभिषेकासाठी आम्ही दरवर्षी सर्व संघटनेचे पदाधिकारी रायगडावरती असतो. त्याच पद्धतीने आज तीनशे पन्नासावा राजाभिषेक दिन असल्यामुळे सर्व संघटनेचे मावळे, संघटनेचे पदाधिकारी आम्ही दुर्गराज रायगडावरती सर्वजण आलो होतो. त्यामुळे आम्ही आज मिटिंगला हजर राहू शकत नाहीत. परंतु आज लाईव्हच्या माध्यमातून सांगू इच्छितो की समाजाच्या पाठीमागे पाठीशी पहिलं पण होतो, यानंतर देखील राहूत. का जेव्हा जेव्हा समाजावरती कोणी अन्याय करण्याचा प्रयत्न करत असेल किंवा समाजाची बदनामी करण्याचा प्रयत्न करत असेल, त्या त्यावेळेस स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड असेल, स्वराज्य असेल, आम्ही त्या त्या व्यक्तींना ठेचून काढण्याचं काम आम्ही केलेलं आहे, येणाऱ्या काळात देखील करूत. आणि जे घटना घडली बोंडार नगरीमध्ये, ज्या हत्या झाली त्या हत्या अतिशय निंदनीय आहे, त्या हत्येचा आम्ही निषेध करतो. आणि जे गुन्हेगार आहेत ते पोलिसांच्या ताब्यात आहेत. ताब्यात असताना देखील जर काही समाजकंटक त्या गावात जाऊन जाणीवपूर्वक जर एखाद्या समाजाला टार्गेट करत असतील तर हे देखील संघटना म्हणून मराठा समाज आम्ही खपून घेतला जाणार नाही. कारण का आम्ही सविस्तर आठ तारखेला जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देणार आहोत की मराठा समाजाला उठसूट कोणी येते आणि खोट्या ॲट्रॉसिटी करतायत, खोट्या ॲट्रॉसिटीला खतपाणी घालायचं काम जे लोक कालपासून एक तारखेपासून गोरळ बघतात मराठा समाज मराठा समाज म्हणून, त्या लोकांवरती सरकारनं आणि गृह विभागानं कडक कारवाई झाली पाहिजे. यासाठी आठ तारखेला सर्व समाज मिळून आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देणार आहोत. कारण का छोट्या छोट्या गोष्टीतून खोट्या ॲट्रॉसिटी होत आहेत. जे कालचं बोंडारचं प्रकरण झालं ते दुर्दैवीच आहे, परंतु घटना घडली, जे घटना घडली, ज्या व्यक्तीने हत्या केली त्या हत्या करणाऱ्या व्यक्तीला कुठल्याही जात धर्म पंथ नसतो, ते एका वादातून वाद झालेला आहे आणि ते लग्नाच्या वरातीतून खून झालेला आहे. त्यामुळे ज्यांनी खून केला ते अटक आहेत. त्यामुळे मराठा समाजाने हा खून केला, मराठा समाज दोषी म्हणून आपण जर महापुरुषांच्या वंशजाला दिशाभूल करून जर गावात आणून पुन्हा एकदा दोन समाज तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असाल तर मराठा समाज हे कदापि खपून घेणार नाही. येणाऱ्या आठ तारखेला आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना संघटनेच्या माध्यमातून, समाजाच्या माध्यमातून निवेदन देऊ आणि आम्ही बोंडार नगरीतील ज्या लोकांचे, ज्या व्यक्तींचे आरोपी म्हणून ज्यांना अटक केल्यात त्यांच्या घरच्यांना सातवणपर भेट देण्यासाठी आम्ही जाणार आहोत. आणि संघटनेच्या माध्यमातून पुन्हा एकदा चेतावणी देतो की दोन समाजात तेढ निर्माणाचा प्रयत्न करू नका, कारण का महाराष्ट्र हा शिवशाहू फुले आंबेडकर विचारांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रात दोन जातीमध्ये दंगली पुरवण्याचं काम कोणी करून आपल्या स्वतःच्या पोळ्या भाजून येण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला ठेचून काढल्याशिवाय मराठा समाज गप्प बसणार नाही. मित्रांनो, आज कुठून कोण येते बोंडारमध्ये, काय गरज, स्थानिकचा प्रश्न आहे, स्थानिक गावचा प्रश्न आहे, गावातल्या गावात मिटाय पाहिजे. आणि जी घटना झाली त्या घटनेच्या बाबतीत मी पोलीस प्रशासन तत्पर आहे. पोलीस प्रशासनाने सर्व लोकांना अटक केले, त्याबद्दल पोलीस प्रशासन मी आभार मानतो, कारण का त्यांनी तत्परता दाखवून जे आरोपी आहेत त्यांना खऱ्या आरोपींना अटक केली. आणि पोलीस प्रशासन पुन्हा एकदा विनंती करतो की आपण बाकीच्या लोकांना त्रास देऊ नये, उगाच बाकीच्या लोकांना चौकीसाठी उचलू नये अशी देखील विनंती करतो. आणि गृह विभागाला पुन्हा विनंती करतो, जर नांदेड जिल्हा किंवा महाराष्ट्र शांतता ठेवायचा असेल तर खोट्या ॲट्रॉसिटीला खतपाणी घालणाऱ्या जे भडकाऊ जे व्याख्या करतात, जे भडकाऊ भाषण करतात सोशल मीडियाच्या माध्यमातून मराठा समाजाबद्दल व ओरळ बघतात, मराठा समाज असा, मराठा समाज तसा, परंतु सर्वांना सांगतो की छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. अठरा पगड जातीला बारा बलुतेदारांना घेऊन चालणारा महाराष्ट्र आहे. आणि मराठा हा शब्द आणि मराठा हा माणूस, मराठा हा व्यक्ती प्रत्येक समाजाला मोठा भाऊ म्हणून घेऊन चालत आलेला आहे, या पुढे चालेल. आज शिवराज्याभिषेक दिनानिमित्त एवढंच सांगितलो की महाराष्ट्रात सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा मराठा समाज आहे. त्यामुळे जाणीवपूर्वक जर कोणी मताची बेरीज करण्यासाठी, जाणीवपूर्वक मतदानाची जर फोडाफोड करण्यासाठी मराठा समाजाला व मराठा नेत्याला टार्गेट करत असेल तर त्याची देखील गय केल्या जाणार नाही. येणाऱ्या आठ तारखेला गुरुवारी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटून सविस्तर निवेदन देणार आहोत आणि बोंडार नगरीत जाऊन जे नवरदेवाला ज्याचं लग्न झालं, लग्न झालं त्याला अटक झालं, त्याच्या घरच्याला जाऊन, त्याच्या आई वडिलाला जाऊन, त्याच्या नातेवाईकाला जाऊन आम्ही बोलणार आहोत आणि त्याला त्याला धीर देणार आहोत. कारण का चुकीच्या घटनेला आम्ही पाठिंबा देणार नाही, परंतु जे घडलेली घटना आहे अतिशय निंदनीय आहे, परंतु त्याला जाती रंग देण्याचा प्रयत्न करू नये अशी विनंती करतो. पुन्हा एकदा जर आमच्या आडव असाल तर आम्ही आडव केल्याशिवाय राहणार नाही. जय जिजाऊ, जय स्वराज्य.